जाणून घेवूयात Inwell बोअरिंग संदर्भातील सविस्तर माहिती. तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये इनवेल बोर घ्यायचा असेल तर त्यासाठी आता शासनाकडून अनुदान दिले जाते. हे अनुदान किती असते, त्यासाठी पात्र व्यक्ती कोणत्या आहेत आणि अर्ज कुठे करावा लागतो या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळू शकेल. अनेक शेतकरी आपल्या शेतामध्ये विहीर खोदतात, परंतु विहिरीला पाणी लागले नाही तर शेतकरी बांधवांचा खर्च वाया जाण्याची शक्यता असते. विहीर खोदकाम करताना पाणी जरी लागले नसेल तरी देखील विहिरीमध्ये आडवे बोर घेतले तर अशा वेळी विहिरीला पाणी लागण्याची शक्यता असते. जुनी विहीर दुरुस्ती योजना अंतर्गत शेतकरी आता Inwell बोअरिंग घेऊ शकतात. यासाठी शासनाकडून अनुदान देखील मिळते. यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करावा लागतो. Inwell बोअरिंग योजनेसाठी पात्रता काय आहे ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. Inwell बोअरिंग योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा जो आहे तो अनुसूचित जाती प्रवर्गातील असणं गरजेचं आहे. अर्जासोबत जातीचा दाखला जोडणं गरजेचं आहे. शेती असल्याबाबतचा सातबारा व आटचा उतारा सादर करणे बंधनकारक आहे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे 1.5 लाखापेक्षा जास्त नसावे. त्याचप्रमाणे सक्षम अधिकारी यांचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र आवश्यक असते. अर्जदाराकडे कमीत कमी 20 गुंठे ते जास्तीत जास्त 6 हेक्टरपर्यंत जमीन असणं गरजेचं आहे. या योजनेचा लाभ फक्त अनुसूचित जाती प्रवर्गातील नागरिकांनाच मिळतो. सर्वसाधारण प्रवर्गातील व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. या योजनेचा अर्ज करण्यासाठी महाडीबीटी या शासकीय पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. हा ऑनलाईन अर्ज कसा करावा लागतो या संदर्भात देखील आपण या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. जी लागणारी कागदपत्रे आहेत ती अशी आहेत: सक्षम अधिकारी साहेबांद्वारे दिलेले जातीचे प्रमाणपत्र, सातबारा व आटचा उतारा, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, ग्रामसभेचा ठराव, त्याचप्रमाणे जमीन धारणा क्षेत्राबाबतचा तलाठी साहेबांकडील दाखला, त्याचप्रमाणे विहीर असल्याबाबतचं जे प्रमाणपत्र आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. विहिरीची चतुर्सीमा, 100 किंवा 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लाभार्थीचं एक बंधपत्र लागणार आहे. कृषी अधिकारी साहेबांनी केलेले क्षेत्र पाहणी व शिफारसपत्र देखील या ठिकाणी लागणार आहे. गट विकास अधिकारी यांचे लाभार्थी शिफारसपत्र, ज्या विहिरीवर Inwell बोर घेणं आहे त्या विहिरीच्या कामाच्या आधीचे फोटो, अर्जदार जर अपंग असेल तर त्या संदर्भातील प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे भूजल सर्वेक्षण विभागाचा फॅसिबिलिटी रिपोर्ट देखील या ठिकाणी अर्जदाराला लागणार आहे. इत्यादी कागदपत्रे Inwell बोअरिंग योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहेत. आता जाणून घेऊयात अर्ज कसा आणि कुठे करावा या संदर्भातील सविस्तर माहिती. योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो.
गुगल सर्चमध्ये महा DBT farmer log in असा शब्द टाका आणि सर्च करा. तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यावर तुमच्या डॅशबोर्डवर अर्ज करा अशी लिंक दिसेल, त्यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला विविध पर्याय दिसतील. त्यापैकी अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना या पर्यायासमोर दिसत असलेल्या जो पिवळ्या रंगाचा जो बटन आहे त्या बाबी निवडा या पर्यायावरती टच करा किंवा क्लिक करा. आता या ठिकाणी तुम्हाला एक सूचना दिसेल, ती वाचून घ्या. या ठिकाणी तालुका, गाव, शेतीचा गट नंबर, मुख्य घटक इत्यादी माहिती ही अगोदरच दिसेल, कारण जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं त्याच वेळेस ही माहिती तुम्ही त्या ठिकाणी टाकली होती. आता बाब या पर्यायाखाली इनवेल बोरिंग असा पर्याय निवडा. तिसरे अपत्य नसल्याबाबतचा पर्याय निवडा आणि जतन करा या पर्यायावरती क्लिक करा. जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक कराल तर तुमचा अर्ज सेव्ह होईल. अर्ज सादर करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला 23 रुपये शुल्क भरावे लागणार आहेत. आता महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शेतकऱ्याकडून 23 रुपये एवढे शुल्क शासन आकारत आहे. फोनपे किंवा गुगल पे किंवा पेमेंट करण्याची जीही सुविधा या पोर्टलवर उपलब्ध आहेत त्याचा उपयोग करून तुम्ही हा अर्ज सादर करू शकता. अर्ज जतन केल्यावर अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. एक सूचना येईल, ती सविस्तर वाचून घ्या. पहा या बटनावरती क्लिक करा. योजनेचा प्राधान्य क्रमांक निवडा. अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. आता जसंही तुम्ही अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक कराल त्यावेळी तुमच्या कॉम्प्युटर स्क्रीनवर मेक पेमेंट अशी एक सूचना येईल. या सगळी या ठिकाणी सविस्तर माहिती दिलेली असेल, कशासाठी किती पैसे लागतात, तुमचा अर्ज क्रमांक, किती शुल्क आकारले जाणार याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी कळेल. ही माहिती सविस्तरपणे वाचून घ्या. त्यानंतर खाली दिसणारं जे बटन आहे प्रोसेस करा या बटनावरती क्लिक करा. मेक पेमेंट या बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर wallet, net banking, credit card, debit card, IMPS असे पेमेंट करण्याचे विविध पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसतील. त्यापैकी तुम्हाला एक पर्याय वापरून हे पेमेंट या ठिकाणी करायचं आहे. पेमेंट डिटेल वाचून घ्या आणि प्रोसीड फॉर पेमेंट या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी QR code वापरून सुद्धा देखील तुम्ही पेमेंट करू शकता आणि QR code जर वापरलं तर पेमेंट करण्यास सोपं जातं, म्हणून QR code पद्धत वापरणं कधीही बेस्ट. पेमेंट पूर्ण होईपर्यंत पेजला रिफ्रेश करू नका. एकदा का पेमेंट यशस्वी झालं की या ठिकाणी पावती जनरेट होते. पावती प्रिंट करून घ्या. जर तुमच्या कॉम्प्युटरला प्रिंटर जोडलेला नसेल तर PDFमध्ये ही पावती सेव्ह करून घ्या. अर्जाची पावती डाउनलोड करण्यासाठी मी अर्ज केलेल्या बाबी या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पोच पावती असा एक पर्याय दिसतो. या पर्यायावरती क्लिक करताच तुम्हाला तुम्ही केलेल्या अर्जाची पावती दिसेल. ती प्रिंट करून घ्या किंवा PDFमध्ये सेव्ह करून घ्या. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की बोरवेलसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा लागतो.